पुसद शहरातील बारमध्ये दोघांवर गुप्तीने प्राणघातक हल्ला, एक जण गंभीर जखमी. पुसद शहरातील कार्ला रोडवरील रामकृष्ण बारमध्ये दोन तरुणांवर दोन व्यक्तीने मिळून गुप्तीने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना 10 जुलै रोजी सायंकाळी 8 वाजताच्या दरम्यान घडली. प्रथम जखमी दोघांनाही येथील लाईफलाईन हॉस्पिटल येथे भरती करण्यात आले होते, तर एका युवकाची प्रकृती चिंताजनक झाल्याने त्याला यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले. शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या कार्ला रोडवरील रामकृष्ण बारमध्ये सायंकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान निखिल करतारसिंग राठोड वय 36, किरण उर्फ रुपेश वाघमारे वय 28 दोघेही बारमध्ये बसले असता संभाजीनगर पुसद येथील 23 वर्षीय राजा नामक इसम व एक अज्ञात व्यक्ती असे दोघे तिथे आले. या चौघाच्या एकमेकाशी बोलण्या बोलण्यातून वाद निर्माण झाला. अशातच राजा नामक व्यक्तीने त्याच्या जवळील धारदार गुप्तीने निखिल करतारसिंग राठोड यांच्यावर हल्ला चढविला. यामध्ये निखिलच्या डाव्या बाजूचे बडगडीजवळ गंभीर वार करण्यात आले. निखिल राठोडला वाचवण्यासाठी मध्ये आलेला रुपेश उर्फ किरण वाघमारे यांच्यावर सुद्धा त्या धारदार गुप्तीने डाव्या हातावर सपासप वार केले. यामध्ये निखिल आणि रुपेश उर्फ किरण दोघेही गंभीर जखमी झाले. नंतर हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले. या घटनेत गंभीर जखमी झालेले निखिल आणि रुपेश यांना तात्काळ लाईफलाईन येथील प्राथमिक उपचाराकरिता आणण्यात आले. मात्र अतिगंभीर असलेले निखिल राठोडच्या पोटाला खोलवर जखम असल्यामुळे त्यास यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले. सदर घटनेने शहरात एकच खळबळ उडाली. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहे.